नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते. मी तुम्हाला म्हणालो होतो की गणपती निमित्त आपण एक स्पेशल सेगमेंट चालू करतोय, विमर्श विथ विशाल. यासाठी मी माझा एक आणखीन एक व्हिडिओ आपल्यासमोर सादर करतोय. काल एक व्हिडिओ केला होता मी सुरक्षा रक्षकांच्या बाबतीतला, की सुरक्षा रक्षकांच्या प्रश्नासाठी आणि एकूण कामगार क्षेत्राच्या प्रश्नासाठी माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याबरोबर भारतीय मजदूर संघाची एक मीटिंग संपन्न झाली आणि त्या मीटिंगमध्ये काय घडलं हे मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं. आणि इंटरेस्टिंग म्हणजे अनेक सुरक्षा रक्षकांचे, कामगारांचे मला फोन आले, मोहिते साहेब, भारतीय मजदूर संघ जे करतंय ते अतिशय चांगलं आहे, आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत, परंतु या सगळ्या विषयाची जाहिरात हवी तेवढी का होत नाही किंवा मीडिया हवा तेवढ्या प्रमाणात ही बाब उचलून का धरत नाही, असं मला बऱ्याच जणांनी सांगितलं. मी माझ्या परीनं त्यांना उत्तर दिलं की हा मीडियाचा प्रश्न आहे, हा त्या चॅनलचा प्रश्न आहे, चॅनल हेडचा प्रश्न असतो. कदाचित कोणती बातमी कधी लावायची किंवा लावायची की नाही हा ते चॅनलवाले ठरवत असतात. परंतु ह्या सगळ्यांच्या बाबतीत माझ्या मनाला जे उमगलं ते म्हणजे की कुठे नेऊन ठेवली ही पत्रकारिता. म्हणजे दर्पणकार बाळशास्त्री जांभेकरांपासून जी सुरू असलेली परंपरा, ती लोकमान्य टिळक असतील, आगरकर असतील, ते आत्तापर्यंतचे काही महनीय व्यक्ती असतील, मी नावं घेत नाही, परंतु आत्ता जो पत्रकारीचं स्तर आहे त्याबद्दल आज मला तुमच्याशी बोलायची इच्छा झालेली आहे. आता मुळात त्या पत्रकारितेला पत्रकारितेचं स्तर म्हणावं की नको इथून माझी सुरुवात आहे, कारण की तो स्तर एवढा ढासळला आहे, अतिशय बिकट अवस्था आहे. काही काही पत्रकारांना तर लिहायला येत नाही, काही काही पत्रकार असे आहेत की वाचायला येत नाही, परंतु त्याच्या विरोधात काही काही पत्रकार एवढे स्मार्ट आहेत की ते स्वतःच्या बुद्धीमध्ये एखादा विषयाचं डिस्कशन करून, विमर्श करून एक चांगला अग्रलेख लिखतात, लेख लिखतात. परंतु ती अभ्यासू पत्रकारिता आता कुठेतरी लोप पावत चाललेली आहे, असं एक माझं प्रांजळपणे मत आहे. साधारणपणे आत्ताची जी पत्रकारिता आहे ती सगळी गोदी मीडिया आहे, त्यामुळे कदाचित या मीडियाचा एक माइंडसेट असतो की आपण हे छापायचं की नाही, परंतु तो हायर लेवलचा विषय, मला थोडं लोअर विषयाकडे यायचं आहे की ग्रास रूटची पत्रकारिता जी म्हणतो आपण, ग्रास रूटची पत्रकारिता ती कुठेतरी नष्ट होत आहे. आता एक कल्पना करा, तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या लोकॅलिटीमध्ये एखादा पत्रकार काम करतोय, आणि त्याचं ग्रेडेशन बघा, त्याने मास्टर इन जर्नलिझम केलंय का, त्याने बॅचलर इन जर्नलिझम केलंय का, किंवा त्याने काहीच केलं नाही. आत्ताचे पत्रकार निदान 10वी पास आहेत का? जे आहेत त्यांच्याबद्दल मला आदर आहे, मला त्यांच्याबद्दल काही बोलायचं नाही. पण जे काही नवीन शब्द म्हणजे पाकिटधारी पत्रकार आहेत, मी तर असं ऐकलंय काही काही गावामध्ये काही हप्ते काही राजकीय व्यक्तीकडून जातात आणि त्याच्या आधारावरती त्यांची बातमी ठरते. एखाद्या राजकीय व्यक्तीने किती घाणेरडं काम केलं तर ते छापायचं नाही, कारण की त्यांना माहीत आहे की आपण विकले गेलेलो आहोत. आणि एखाद्या राजकीय पक्ष जो पाकिट देतोय त्याचं चांगलं, त्याचं चांगलं, आणि दुसऱ्या राजकीय पक्षाचा जो पाकिट देत नाही त्याचं जरा जरी सापडलं, जरा जरी, त्याचा बाऊ करायचा. त्यामुळे असली विकलेली पत्रकारिता, मी ज्याला म्हणेन पाकिटधारी पत्रकारिता, एवढी वाढले की जेव्हा आज मी बातम्या देतो बराच वेळा, म्हणजे सुरक्षा रक्षकांनी जेव्हा प्रश्न केला की साहेब तुम्ही बातमी का दिली नाही, तर बातमी का दिली नाही यापेक्षा ती बातमी पत्रकारांना शोधता का नाही आली हे फार महत्त्वाचं आहे. हल्ली झालंय असं सगळं रेडीमेड झालंय. एखाद्या पत्रकाराला बातमी करून द्यावी तर तो म्हणतो साहेब फोटो करा, बातमी तुम्हीच करून द्या, हा नुसतं कॉपी पेस्ट करतो. म्हणजे कॉपी पेस्ट म्हणजे कॉपी पेस्ट, धचा मा पण करत नाही आणि माचा ध पण करत नाही. अरे बाबा वाच ना, त्यामध्ये काय लिहिलं, काही वाचत नाही. आली बातमी संपादकाला पुढे पाठवून द्यायची, त्याने छापो अगर न छापो. आणि पहिली सिस्टम काय होती, शोध पत्रकारिता होती. शोध पत्रकारिता म्हणजे त्या स्पॉटला जायचं, एखाद्या स्पॉटची माहिती घ्यायची, ती लिहून काढायची, त्यावरती नोट बनवायची, त्यावरती बातमी बनवायची, त्याचा फोटो द्यायचा आणि तो संपादकांना पाठवायचा. आता हे सगळे पत्रकार हे work for from home G concept आहे, वर्क फ्रॉम होम अशी कॉन्सेप्ट त्यांची झाली. फोनवरती साहेब आंदोलन झालं, द्या बातमी पाठवून. मग बातमी पाठवून द्या, तो काय म्हणतो बातमी लिहून पण द्या. मी बऱ्याच वेळा असं बघितलंय की आम्ही काही पाठवलं तर आहे असं कॉपी पेस्ट करण्याची पत्रकारिता अशी झाल्यामुळे दुर्दैवानं शोध पत्रकारितेचा अंत झालाय आणि ह्याला जबाबदार हे सर्व पत्रकार आहेत. काय पत्रकारिता करायची कशाला हेच मुळात ते विसरून गेलेत. पत्रकारिता पाकिटासाठी नसते करायची, पत्रकारिता समाजातील ज्वलंत विषय उचलून ते मांडण्यासाठी करायची असते, पण ह्याचा विसर त्यांना पडलेला आहे. आणि पत्रकारिता कशासाठी करतात, जाहिरात मिळवण्यासाठी आणि त्या जाहिरातीचं कमिशन मिळवण्यासाठी आणि ते कमिशन घेऊन एखादं आपलं चांगभलं करू शकतो अशा उद्देशानं पत्रकारिता करतात. प्रामुख्याने तळागाळातली पत्रकारिता, शोध पत्रकारिता आणि चांगले पत्रकारिता ही संपलेली दिसून येते. काही अग्रलेख सोडले, काही वरिष्ठ मंडळी सोडली तर ग्रासरूटचे जे पत्रकार आहेत ते मदमस्त झालेले आहेत. त्यांना सगळं आयतं लागतं. कदाचित मी किंवा आमचे सुरक्षा रक्षक किंवा आमची काही मंडळी आयतं देत नसतील, त्यामुळे ते आमचे छापत नसतील. तर तसंही नाही आहे. छापत का नाहीत? कारण आम्ही त्यांना पाकिट देत नाही, आम्ही त्यांना जाहिराती देत नाही, आम्ही त्यांना चहापान देत नाही, आम्ही त्यांना नाश्ता किंवा इतर तत्सम, अगदी बोलायला लाज वाटते मला, क्वार्टरपासून 90पर्यंत असं काहीच देत नाही आम्ही. ते जर तुम्ही देत नसाल तर तुमची बातमी छापणार नाही. मी म्हणलं हरकत नाही, माझं काम जर चांगलं असेल तर छापा, माझ्या कामानिमित्त तुम्हाला काय वाटत असेल तर छापा, परंतु ते छापत नाहीत. कारण की बरेच अनुभव आहेत. म्हणजे मध्यंतरी मी तिरंगा यात्रा काढल्या असतील किंवा मध्यंतरी अनेक उपक्रम केले, पण त्याला प्रसिद्धी देत नाही. आणि प्रसिद्धी देण्यासाठी तळवे चाटणं हे कदाचित माझ्या तत्वात बसत नाही. त्यामुळे कदाचित आपल्या या कामास प्रसिद्धी कमी मिळते किंवा मिळत नाही, हरकत नाही. परंतु मला विश्वास आहे माझ्या कामगारांवरती, माझा विश्वास आहे सुरक्षा रक्षकांवरती. शेवटी सोशल मीडियाचा डिजिटल जमाना आहे, आपण पसरवा आणि चांगल्या प्रकारे प्रसिद्धी मिळेल. कारण की जे आहे आहेच ते सांगायची गरज नसते आणि ज्याला सांगायची गरज नसते ते विधिलिखित असतं, ते झालेलं असतं आणि केलेलं असतं. आणि आम्ही स्वतः सर्व प्रसिद्धी परामुख आहोत. म्हणजे प्रसिद्धीचा हव्यास भारतीय मजदूर संघामध्ये किंवा महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघामध्ये कोणाला नसल्यामुळे कदाचित आम्ही त्या वाटेला जास्त जात नाही. तरी पत्रकारिता या विषयात मला बोलू वाटलं का, का आमच्या बातम्या येत नाहीत, छापल्या जात नाहीत? कारण ही पत्रकारिता विकलेली आहे, ही पत्रकारिता पाकीटधारी आहे आणि या पाकीटधारी पत्रकारितेच्या विरोधात बहुधा जर काम करत असेल तर आपणही पाकीट दिलं नाही पाहिजे आणि असल्या आमिषाला बळी गेलं नाही पाहिजे. त्यामुळे सुदैवानं या व्हिडिओमुळे तरी पत्रकार स्वतःच्या अस्तित्वाला खुद के जमीर को कुछ पूछेंगे आणि त्यांचा आत्मसन्मान जागृत व्हावा हीच इच्छा. धन्यवाद.